पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
के पी पाटलांच्या समर्थनात चंद्रे येथे भव्य पदयात्रा. दहा वर्षात विकासाच्या नावाखाली बक्कळ पैसा कमवणाऱ्या आमदार प्रकाश आबिटकरांनी राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये करोडो रुपयांचा मोठा सिंचन घोटाळा केला असल्याचा घणाघात आमदार के पी पाटील यांनी केला. ते राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथे आयोजित केलेल्या भव्य पदयात्रेप्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते डी जी पाटील होते. प्रारंभी गावच्या मुख्य रस्त्यावरून के पी पाटील यांनी भव्य पदयात्रा काढली. या पदयात्रेत शेकडो लोकांस महिलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात होता. के पी पाटील म्हणाले की भुदरगडच्या हरित क्रांतीचा पाया रचलेल्या माजी आमदार स्वर्गीय हरिभाऊ कडव यांनी भुदरगड तालुक्यासाठी वरदान ठरलेल्या ज्या फये धरणाची उभारणी केली, त्या धरणाच्या दुरुस्तीसाठी विद्यमान आमदार आबिटकरांनी दोन वर्षापूर्वी एक कोटी ब्याण्णव लाख रुपये खर्च केले. तरीही या धरणाची गळती सुरूच आहे. धरणाच्या वॉलजवळ पोती लावून गळती रोखण्याचा केविलवाणा प्रयत्न केला असल्याचे चित्र आजही तेथे पाहायला मिळते. या धरणाच्या खालील बाजूस कोल्हापूर पद्धतीचे निकृष्ट चार बंधारे बांधले असून तेही गळत आहेत. मेघोली धरण फुटून तेथे धोका निर्माण झाला आहे. काळम्मावाडी धरणाच्या गळती आणि कालव्याच्या अस्त्रीकरणासाठी टेंडर व निधी मंजूर होऊनही पार्टनरशिपसाठी यांनी काम थांबवल्याची चर्चा आहे. एकूणच मतदारसंघातील सिंचन प्रकल्पाशी संबंधित अनेक धरणे व बंधाऱ्याच्या उभारणी व गळतीची कामे निकृष्ट करून विद्यमान आमदारांनी भागीदारीच्या पापातून मोठा सिंचन घोटाळा केला आहे. फये धरणाच्या दुरुस्तीसाठी दोन वर्षापूर्वी धरणातून पूर्ण पाणी सोडून धरण रिकामे केल्यामुळे लाभार्थी शेतकऱ्यांना ऊसाचे नगदी पीक घेता आले नाही. पाणीच नसल्याने अनेकांची पिके वाळून गेली. एकीकडे शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान होऊन खिसे रिकामे राहिले असताना आमदार आबिटकरांच्या खिशात मात्र सिंचन घोटाळ्यातून कोट्यावधी रुपये येतच राहिले. त्यामुळे त्यांच्या पराभवाचा विडा उचललेले संतप्त शेतकरी आबिटकरांना या निवडणुकीत धडा शिकवणार हे मात्र नक्की असल्याचे सांगितले. तर राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष बी एस पाटील यांनी के पी पाटील आमदार असताना चंद्रे गावात कोणकोणती विकास कामे केली याची माहिती उपस्थित लोकांना दिली. यावेळी बिद्री साखर कारखान्याचे संचालक उमेश भोईटे, राधानगरी तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हिंदूराव चौगले, कसबा वाळवे गावचे युवा नेते सचिनदादा पाटील, जनता दलाचे नेते अर्जुनराव पाटील, चंद्रे गावचे माजी सरपंच विलास मेंगाने, एस एल पाटील, पैलवान रामचंद्र पाटील, माजी उपसरपंच नेताजी साठे, काँग्रेस पक्षाचे नेते Sangram Patil, M D Desai, doctor M D Desai, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, ग्रामपंचायत सदस्य कृष्णात पाटील, माजी सैनिक मोहन पाटील, ग्रामपंचायत सदस्य वि वर्षा विलास मेंगाने, बाजीराव पाटील, संजय पाटील, नरसिंहा पाटील आदी उपस्थित होते. स्वागत बी एस पाटील यांनी केले. आभार माजी सरपंच विलास मेंगाने यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
ही निवडणूक राज्याच्या दृष्टीनं फार महत्वाची निवडणूक. या राज्याचा राज्यकारभार भ्रष्टाचार मुक्त आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारा, समतेचा विचार छत्रपती शिवरायांचा, अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्य स्थापन करून स्वराज्याकडे नेणारा, अशा पद्धतीचा वाटचाल करणारा आघाडीचा आमचा कार्यक्रम आहे. दुसऱ्या बाजूला जातीवाद, धर्माधर्मामध्ये विवाद आणि काहीही करून निवडणूक जुमले जाहीर करायचे आणि सत्ता काबीज करायचे हे काम भारतीय जनता पक्षाचं आहे. तुम्हाला आठवत असेल, दहा वर्षापूर्वी या प्रधानमंत्र्यांनी भारतातल्या तमाम जनतेला आश्वासित केलं होतं, मी या देशातला काळा पैसा, मी परदेशातला काळा पैसा हिंदुस्थानात आणणार आणि प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये भरणार असं जाहीर केलं. काही झालं नाही. एक झालं, या देशाची सत्ता मात्र त्यांनी काबीज केली आणि सत्ता काबीज केल्यानंतर काँग्रेसची जी राज्य होती त्या राजवटी मोडायचं काम केलं. पहिल्यांदा कर्नाटक मोडलं, नंतर गोवा मोडलं, नंतर मध्य प्रदेशमध्ये हात घातला, नंतर झारखंड मोडलं, नंतर दिल्ली मोडलं. हे कर्तृत्व भारतीय जनता पक्षाचं आहे. आणि म्हणून आपणा सर्वांनाच या विषवल्लीपासून Maharashtra आपल्याला वाचवायचा असेल तर आघाडीला आपल्याला सर्वांना ताकद देण्याची गरज आहे. या मतदारसंघापुरतं सीमित बोलायचं झालं तर मी एवढंच म्हणेन की दहा वर्षापूर्वी सध्याचे जे आमदार आहेत आंबेडकर, ते आपल्या सर्वांच्याकडे आले. एका गरीब साखर कामगाराचा मुलगा, तुम्ही सर्वांनी जरा भूल भुलैया झालं, जरा बोलतोय बरा, गोरा पान आहे, चाणाक्ष दिसतोय म्हणून सर्वांनी अनेकांनी मतं दिली, अनेकांनी पदरचे पैसे त्यांना दिले आणि निवडून आणले. लोकशाही ते निवडून आल्याबद्दलचं दुःख आम्हाला नाही, लोकशाही हे घडत असते. परंतु एक गोष्ट खरी आहे, ते आमदार झाले त्यावेळेला त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर वीस गुंठ जमीन होती, वीस गुंठ. आम्ही आता परवा त्यांचे सगळे उतारे काढले, सात बारा आठ, त्यांच्या कुटुंबाच्या नावावर शहाण्णव एकर जमीन आहे, शहाण्णव एकर. म्हणजे दहा वर्षापूर्वी वीस गुंठ्याचा मालक आता शहाण्णव एकराचा मालक झाला. हे अधिकृत, त्याशिवाय पै पाहुणं नाती गोती त्यांच्या कुणाकुणाचे नाव काय काय केले माहिती.
लोक म्हणतायत बारा पेट्रोल पंप आहे, लोक म्हणतायत आठ क्रशर मशीन आहे. त्या ठिकाणी गारगोटीला माड्या, बंगले, इमले कशात चाललंय, कशातनं निर्माण झालंय? मी सुद्धा दहा वर्ष आमदार होतो, नामदेवराव भोईटे पाच वर्ष होते, बजरंग देसाई दहा वर्ष होते. पण त्या काळामध्ये बी एस पाटील साहेब कुठे आहे? टक्केवारीचा शब्द कधी आम्ही कुणी ऐकला नाही. हे आमदार झाले पहिल्या वर्षीपासून दहा टक्के टक्केवारी, दुसऱ्या वर्षीपासून वीस टक्के आणि आता अलीकडल्या काही वर्षात तीस टक्के टक्केवारी कमिशन. आता कदाचित महागाई वाढल्यामुळे वाढवलं असेल टक्केवारीचा दर, परंतु मित्रांनो टक्केवारीचा बादशाह असं कुणी Maharashtra त विचारलं तर पहिला नंबर आबिटकरचा लागतो. ह्यातनं हे सगळं तयार झालं. त्याही याहीपेक्षा सर्वात वाईट जर काय असेल तर ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी यांना तिकीट दिलं, दोन वेळेला निवडून आणलं, त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीत खंजीर खुपसून पन्नास खोके एकदम ओके म्हणून कुठं गेले? म्हणजे तुम्ही चांगलं लक्षात ठेवून घेतलं. गद्दारी. Maharashtra मध्ये विचाराचं परिवर्तन झालं, पक्ष बदलले, गट बदलले, पण त्याबद्दल तक्रार नसते. परंतु ज्यांनी गद्दारी करून पैशावर धोका देणारा माणूस, अशा गद्दाराला Maharashtra तली जनता कधी माफ करणार. आणि म्हणून याही प्रश्नाचं उत्तर उद्याच्या वीस तारखेला आपल्याला द्यायचं आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा, कार्यतत्पर आमदार असा बिरुदावली लावताय. कार्यतत्पर काय कार्यतत्पर, त्याचा अनुभव आम्हाला बिजली कारखान्यात आला. काही नाही, ते पराभूत झाले, तुम्ही सर्वांनी त्यांचं पॅनेल पाडलं, आठ हजार मताच्या मताधिक्यानं आम्हाला निवडून दिले. कारखाना आमचा उत्तम चाललाय, सर्वात चांगला दर आहे, अठ्ठावीस टक्के बोनस आहे, दर महिन्याला पगार देतोय, दर महिन्याची साखर देतोय. तुमच्याकडे भोगावतीचे लोक इथे पाहू द्या की पाच किलो. हे सगळं आम्ही उत्तम चालवलंय, सूतगिरणी उत्तम चालवली. असं असताना सुद्धा आमच्या कारखान्याला काहीही कारण नसताना कारखाना सील केला, डिस्टिलरी सील केली. मित्रांनो, म्हणजे कारखाना बंद पाडणारा हा आमदार आहे. आणि पाणीदार आमदार असं एक बिरुदावली लावतात, पाणीदार आमदार. माझी तक्रार नाही त्यांच्याबद्दल, पण पाणीदार म्हणजे एक अर्थ मला जो कळला आहे, समजला आहे, भोवला आहे ते मी सांगतो.
दूधगंगा नदीवर पाटगाव धरण प्रकल्प स्वर्गीय हरिभाऊ कडवांच्या प्रयत्नातून त्या तालुक्यामध्ये उभा राहिला. धरण पूर्ण झालं आणि तमाम भुदरगड तालुका सुजलाम सुफलाम झाल्याचं चित्र अनेक वर्ष आपण बघतो. ते तीन टीएमसी पाणी अदानीलाच विकलं वागान आणि खाली कोकणात नेऊन तिथनं वीज अदानीला द्यायचा प्रयत्न. आम्ही खडबडून जागे झालो आणि सरकारला तंबी दिली, जर यातला एक थेंब सुद्धा पाणी जनतेचं जर अदानीला खाली कोकणात दिलं तर भुदरगड तालुका, सबंध भुदरगड तालुका पेटून उठेल अशा पद्धतीची तंबी दिली. त्यामुळे सरकारनं स्थगिती दिली. आता कायमचा रद्द करायचं झालं तर के पी पाटील आमदार झाल्याशिवाय होणार नाही ते मित्रांनो. आता एकच मिनिटात, दोनच मिनिटात आमच्या पुढच्या भावी कामकाजाबद्दल मी बोलतोय. त्या आमदारचं गुण असा आहे, बोलायला झालं तर मी दोन तीन तास मला लागते त्याच्या सगळ्या भानगडी बोलायला. बी एस पाटलांनी जरा अभ्यास केलेला दिसतोय बाबा. मुद्दाम मी हे सांगतोय की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Maharashtra मध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी एकतीस जागा आघाडीने जिंकल्या. एकतीस जागा आघाडीने जिंकल्याबरोबर हे फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. महिनाभर चिंतन केलं, आता विधानसभेत आमचं काय व्हायचं.
एक प्रस्तावना केपी साहेबांनी आमच्या गावात काय काम केलंय, म्हणजे काही समोर उदाहरण आहे ते केपी साहेबांची दहा वर्षातली कामं सांगा. तर केपी साहेबांनी आमच्या गावात हे दर्जेदार देऊळ आहे त्याच्यासाठी फंड उपलब्ध करून दिलेला आहे. केपी साहेबांनी त्यावेळी दहा लाख रुपये आपल्या फंडातून, दहा लाख मान्यवरींच्या फंडातून, दहा लाख यशवंतराव सुधीमधलं वीस लाख रुपये इथे दिलेले आहेत. आणि ज्ञानेश्वर मंदिरला पण त्यांनी फंड दिलेला आहे. परत दोन दोन फुलं त्यांनी आम्हाला दिलेले आहेत, शेळेवाडी अरे थांब की, शेळेवाडी आणि आपल्या जीवाच्या वाडीची जी दोन फुलं आहेत ही केपी साहेबांच्या फंडातून झाली. पण हे मला इथे एकच नमूद करायचं आहे, केपी साहेबांनी इथं कॉन्ट्रॅक्टर नेमला नाही, आम्ही देऊळ बांधताना आमचा कॉन्ट्रॅक्टर नेमला. केपी साहेबांनी कधीही त्या गोष्टीचा विचार केला नाही कॉन्ट्रॅक्टर कोण आहे का, तर आम्हाला दर्जेदार काम करायचं होतं, दर्जाहीन काम आम्हाला करायची नव्हती. तुम्ही पाच हजार दहा हजार कोटी जर निधी आणलेला असला, निधी आणलेला असला तर त्याचा दर्जा बघा.
कुठल्याही रस्त्यावर तुम्ही फिरत असताना, आता आम्ही पंधरा दिवस फिरतोय, एकाही रस्त्यावर बिन खड्ड्याचा रस्ता नाही, म्हणजे मणकट दिल्लव्याजोगे खड्डे आहेत. आणि ह्यानंतर आम्ही गेल्या दहा वर्षात एक तरुण आमदार आम्ही निवडून दिला का, तर आमच्या तरुणांच्या हाताला कुठेतरी काम मिळावं म्हणून. त्या तरुण त्या आमदारांनी आमच्या तरुण पोरांच्या खांद्यावर हात टाकून कानात सांगितलं, उद्या त्या गावचा पुढारी तूच म्हणून. त्यावेळी ते पोरगं पुढे झालं आणि पोरगं पुढं होत असताना ते धुमाळपणे पळू लागलं आणि आमदार साहेबांच्या पाठीमागे गेलं. पण ह्या दहा वर्षात मित्रांनो, जे आमच्या समाजात घोडागाडी शर्यत, गाडी आणि आकडा ह्या गोष्टी फोफावताना आमची तरुण कुठं बेचिराग झाली आम्हालाच कळना झालंय. कारण त्या तरुणाला पाहिजे होतं काय, तर एक तरुण आमदार आहे, मला नोकरी मिळावी, मला नोकरीला दर्जा मिळावा आणि माझं लग्न होऊन मी सुरळीत राहावं. पण ह्या दहा वर्षात मला तो काय अनुभव आलेलाच नाही. आणि मग आज दुसरा केपी साहेबांवर एक विषय काढतात की केपी साहेबांचं वय झालंय. मित्रांनो, आपल्याला एक इतिहास आहे. ज्यावेळी शिवाजी महाराजांनी कोंढाणा घेताना सगळी जबाबदारी तानाजी मालुसरेंच्यावर सोपवली, पण प्रसंग अवधान तानाजी मालुसरेंना शहीद व्हावं लागलं. पण ऐंशी वर्षाच्या शेलार मामानं तो कोंढाणा जिंकला, तसं हा कोंढाणा ऐंशी वर्षाच्या या आमच्या माणसानं जिंकायचा आहे. उद्याच्या तुम्ही करा, एवढं बोलून मी माझा मुद्दा सोडतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.